भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून संजय राऊतांनी आटाकुटीचे प्रयत्न केले.
भाजपा प्रवक्ते राम कुळकर्णी यांचा खळबळजनक दावा. दोन भाऊ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ नये म्हणून खासदार संजय राऊत यांनी दिल्लीला जाऊन राहुल गांधी यांची भेट घेतली आणि त्यामागे या दोन भावांचे मनोमिलन होऊ नये हा उद्देश असल्याचा दावा राम कुळकर्णी यांनी केला आहे. शिक्षणात तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करण्याचा अध्यादेश राज्य सरकारने काढला होता. शासनाच्या या निर्णयाला मनसे आणि शिवसेना उबाठा गटाने जबरदस्त विरोध केला होता आणि पाच जुलै रोजी संयुक्त मोर्चा काढण्याचे ठरवले होते. पण त्यापूर्वीच शासनाने आपला जी आर मागे घेतला. त्यामुळे या दोन्ही पक्षांनी वरळी स्थित डोममध्ये विजयी मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनसे शिवसेना युतीची घोषणा केली होती. यात काँग्रेस पक्ष सहभागी झाला नव्हता. या दरम्यान संजय राऊत यांनी दिल्लीला जाऊन राहुल गांधी यांची भेट घेत दोन तास चर्चा केली. या चर्चेत खासदार संजय राऊत यांनी ठाकरे बंधू यांचे मनोमिलन होऊ नये यासाठी हस्तक्षेप करावा असे बोलले असा दावा केला होता. काँग्रेस यात सहभागी न झाल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस स्वतंत्र लढणार असे भाकीत कुलकर्णी यांनी वर्तविले आहे.
उबाठाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांना ज्याप्रमाणे देशाच्या कानाकोपऱ्याची माहिती वेगवेगळ्या सूत्राकडून मिळते, तशीच माहिती आम्हालाही काही सूत्राकडून मिळाली. मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ नयेत म्हणून दिल्लीमध्ये जाऊन राहुल गांधीची दोन तास भेट घेतली आणि राहुल गांधीजींना विनंती केली की तुम्ही या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करा आणि दोन भाऊ एकत्र आले नाहीत हे कसं होईल यासाठी तुम्ही प्रयत्न केला. याचाच भाग म्हणून मुंबईमध्ये वरळीच्या डोमला झालेल्या मनोमिलनाच्या कार्यक्रमात काँग्रेस सहभागी झाली नव्हती. एव्हाना तेव्हापासून काँग्रेस येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये वेगळा विचार करते. पण आम्हाला मिळालेली सूत्राची माहिती शंभर टक्के खरी आहे की दोन भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून संजय राऊतांनी आटाकुटीचे प्रयत्न केले.